आज आपण झणझणीत कटाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी चणा डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेऊयात. दोन तीनदा धुवून घ्यायची, यातलं पाणी काढून टाकायचे आणि ही डाळ आपल्याला शिजण्यासाठी घ्यायची. आता कुकरमध्ये लावते, त्यामध्ये गरम पाणी आणि थोडी हळद घातली. कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसवरती याच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ व्यवस्थित शिजली गेली की यातलं जे डाळ शिजवलेलं पाणी आहे किंवा हे जे येळवणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आणि तेच आपल्याला आमटीसाठी वापरायचे. यातली थोडी डाळ देखील आपल्याला आमटीला लागणार आहे, ती आपल्याला बारीक करून घ्यायची. आता यासोबतच इथे मी एक कांदा आणि थोडंसं खोबरं भाजून घेतले, त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे जे येळवणी आहे त्यामध्ये जी आपण डाळ बाजूला ठेवली होती ती बारीक करून घेतली, यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता फोडणीसाठी आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून याला मिनिटभर परतून घ्यायचं. थोडासा कढीपत्ता घालायचा, पुन्हा परतून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला काळा मसाला घालून मिक्स करून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर घालायची म्हणजे मसाला जळत नाही. तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि याला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झालं की थोडी कोथिंबीर घातली, येळवणी घालायचं, गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की पुन्हा गॅसची फ्लेम कमी करायची आणि दहा मिनिटे याला कमी फ्लेमवरती होऊ द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर गॅस मी बंद केलेल्या वरतून कोथिंबीर घातली. खाण्यासाठी आपली मस्त झणझणीत अशी कटाची आमटी तयार आहे.